नमस्कार मंडळी, मी ऐश्वर्या, तुमच्या सगळ्यांचं Aishwarya Pewal Vlogs मध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आज मी आलेली आहे Andheri Versova. का तर तुम्हाला माहितीये मी chikankari कुर्तीची प्रेमी आहे किंवा तर मी वेडी आहे त्या कुर्तीसाठी, राईट? सो त्यामुळे मी नेहमी ज्या ज्या लोकेशनला जाते तिथे एकतरी chikankari कुर्तीचा स्टोअर आहे की नाही त्याची चौकशी करते. मी अंदाज Andheri साईडला आले होते तेव्हा मला कळालं की अल्फाज नावाचं एक स्टोअर आहे जिथे एक्सक्लुझिव्ह chikankari kurtis तुम्हाला मिळत आहेत. होलसेल आणि रिटेल दोन्हीमध्ये ते डील करतायत. आणि महत्वाचं मला एक युनिक गोष्ट यांच्याबद्दल कळाली की लखनौमध्ये यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. येस, म्हणजे लखनौवरनच यांचे कुर्ती मॅन्युफॅक्चर होऊन डिरेक्टली कस्टमरसाठी इथे येतात, म्हणजे मॅन्युफॅक्चरर टू कस्टमर असा हा डिरेक्ट बेस आहे त्यांचा. ह्यांच्याकडे chikankari कुर्तीमध्ये जसं मल कॉटन असतं किंवा मोडालमध्ये आहे त्या पद्धतीचे कुर्ती, थोडे प्रीमियम रेंजचे कुर्तीज ह्यांच्याकडे मिळतात. रेग्युलर कॉटनचे एकदम टिपिकल कुर्तीज तुम्हाला ह्यांच्याकडे बघायला नाही मिळणार, हे मी तुम्हाला लिहून देऊ शकते. चला आता येऊयात मुद्द्यावर. आता एक्झॅक्टली ह्यांचा हा स्टोअर आहे कुठे? तर हा जो रोड तुम्ही बघताय ह्याला यारी रोड असं म्हणतात आणि ह्याच्या अगदी अपोजिटला आंचल सोसायटी आहे. ही जी मोठी सोसायटी तुम्ही बघताय आंचल सोसायटी, ह्याच्या अपोजिटला तुम्हाला ZA tower असा एक मोठा टॉवर बघायला मिळणार, एक बिल्डिंग बघायला मिळणार ज्याचं नाव आहे ZA tower. त्याच्या शॉप नंबर 3, ग्राउंड फ्लोअरला शॉप नंबर 3 आहे Alfaz Chikankari kurtis. So Alfaz chikankari kurtis मध्ये काय व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल. प्राइस रेंज, परत ते ऑनलाईन प्रोडक्ट्स पाठवतात की नाही हे सगळं काही तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, आणि महत्वाचं सांगायचं राहिलंच की ह्या लोकेशन Andheri म्हणजे Versova, Andheri च्या जवळ जे Versova आहे तिथला हा लोकेशन आहे. कम्प्लीट Address तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेलच. चला जाऊयात आता खरेदी करायला. मंडळी, अल्फाज chikankari या स्टोअरमध्ये आलेलो आहोत आणि आराधना आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्याकडे काय स्टार्टिंग रेंज आहे ते मला सांगशील? आणि USP मी ऐकलं की लखनौहून डिरेक्टली मॅन्युफॅक्चर होऊन प्रोडक्ट येतं.
हा, आमचा स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे लखनौमध्ये आणि प्रॉपर हँडवर्कच आमच्या इथे भेटते.
Okay, great.
हा, स्टार्टिंग लॉंग कुर्ती आहे जे स्टार्टिंग आमच्याकडे 999 पासून स्टार्टिंग आहे.
तर आपल्याकडे स्टार्टिंग रेंज काय आहे?
हा, हे 999 पासून स्टार्टिंग आहे.
999 पासून.
हे लॉंग कुर्ती आहे.
वा. आणि आपल्याकडे फॅब्रिक कोणकोणते आहेत?
हा रेयॉन फॅब्रिक आहे. मग आमच्याकडे मोडाल फॅब्रिक आहे.
ओके,
अच्छा, म्हणजे हे सेट आहे. हे 1675चा मोडाल फॅब्रिक मध्ये सेट आहे, फुल सेट.
अच्छा, हे स्टार्टिंग रेंज आहे 1675.
स्टार्टिंग रेंज, हा, सेट मध्ये स्टार्टिंग 1675.
कसलं कमाल वाटतंय ना हे, खूप सुंदर आहे. आणि ऍक्च्युली हँडवर्क आहे ना सगळं.
हे प्रॉपर हँडवर्क आहे आमच्या इथे, बघू शकता.
ओ सी बघा, कुठेच धागा असा थ्रेड तुम्ही बघू शकता.
थ्रेड्स प्रॉपर फिनिशिंग आहे आमच्या इथे. हे फिनिशिंग वाला पूर्ण आहे.
मस्त.
This is super pretty. आणि स्लीव्ज वरती पण छोटेसे त्याला वर्क करून थोडं त्याला लुक देण्यात आलाय. आणि हे पॅन्ट आहे ना, त्याच्या खालती पण तुम्हाला बॉटमला अशा पद्धतीचं वर्क दिसेल. This is very pretty. So 1675 he starting range आहे मंडळी. आम्ही जी प्राइस रेंज सांगतोय ती स्टार्टिंग रेंज आहे. तर जसं तुम्ही प्रॉडक्ट घेणार, जेवढं हेवी घेणार किंवा वेगवेगळ्या मटेरियल वरती, जसं मल कॉटन आहे, हा
जेव्हा फॅब्रिक आणि वर्क जसं असणार त्याच्या मग प्राइस वाढ.
प्राइस बदलणार. Very true, great. मला अजून थोडंफार कलेक्शन दाखव ना आपल्याकडचं.
जसं हा आता नवीन आलाय आमचा गरारा सेट आहे, रेऑन फॅब्रिक मध्ये आहे.
वा, सो हा सेट तुम्ही बघू शकता किती कमाल वाटतोय.
सेट आहे फुल.
हे तुम्ही रेग्युलरली यूज करू शकता किंवा तर मग तुम्हाला जर कुठे फंक्शनला वगैरे जायचंय तेव्हा सुद्धा यूज करण्यासाठी परफेक्ट ऑप्शन आहे. मस्त.
मग हा धोती सेट आहे.
धोती सेट,
हा धोती सेट आहे.
वाव. सो हे धोती आहे पूर्ण, किती मस्त.
हा पण
आणि समोरून पण हा बघा किती छान भरलेला आहे. म्हणजे chikankari म्हटलं तर गळ्याच्या इथे हेवी डिझाईन आणि खालती थोडं कमी डिझाईन असतं, पण हे थोडं अपोजिट आहे आणि डिझाईन बघा किती वेगळी वाटतेय. मस्त. आणि धोती तुम्ही बघू शकता मागून अशी आहे आणि पुढून ही अशी दिसणार आहे तुम्हाला. खूप छान लेस लावून त्याला फिनिशिंग करण्यात आली आहे. मस्त दिसतंय हे.
थोडा हेवी मध्ये तुम्हाला जायचंय, मसलिन फॅब्रिक वर आहे, डबल ऑम्ब्रे शेड मध्ये 3D work आहे हा.
वा, किती भारी आणि किती हेवी वर्क आहे हे. ऍक्च्युअल मध्ये ते जाणवतंय.
Full hand work,
डबल डबल जे थ्रेड असतात ना ते डबल केले गेलेत, म्हणजे 3D look देण्यासाठी. खूप मस्त वाटतंय हे. ग्रेट. आणि कलर खूप सुंदर आहे, खूप कमाल आहे.
ombre shade आहे हा, डबल शेड.
डबल शेड मध्ये, वरती लाईट आणि खालती डार्कर शेड.
तसा हा पण सेम मोडाल सॅटिन फॅब्रिक आहे.
Modal satin, wow,
ombre shade मध्ये 3D work हा पण
3D work मध्ये. सो 3D work मध्ये बेसिकली तुम्हाला जो थ्रेड असतात ना ते म्हणजे डबल शिलाई केली असं अशा पद्धतीने दिसून येतं. खूप सुंदर आणि मटेरियल किती सॉफ्ट आहे. हा कोणता आहे?
Modal satin.
Modal satin मध्ये. मोडाल फॅब्रिक तर खूप असा वेव वगैरे केला तर खूप हलका फुलका आणि खूप इझिली फ्लो होणारा मटेरियल असतो.
तसा हा पण क्रेप सिल्क फॅब्रिक मध्ये
वाव. अच्छा, याच्यामध्ये थोडं हे आहे ना.
प्रीमियम फॅब्रिक एकदम, मुकेश वर्क केलाय याच्यावर.
अच्छा, हे सगळं शिवलेलं आहे.
हा.
सो हे बघा, हे जेवढं काही तुम्हाला वर्क दिसतंय हे सगळं शिवलेलं आहे त्याच्या आतमध्ये. This is pretty. आणि ह्याच्या मागे पण तुम्ही बघितलं तर असं छोटंसं काम आहे, पण ते खूप छान दिसतंय. कलर मस्त आहे ना, प्रिटी वाटतंय हे. Very nice.
तसाच हा पण different fabric tissue Chanderi fabric आहे.
Tissue Chanderi, wow.
Tissue Chanderi fabric.
So ह्याच्यामध्ये ना थोडा ग्लेज दिसून येतोय, ते जी जर असते ना त्याचा ग्लेज दिसून येतोय. अगेन हे 3D work आहे. म्हणजे युजली तुम्ही chikankari जेव्हा बघता तेव्हा हलका फुलका वर्क असतो, थ्रेड दिसतात, पण हे थ्रेड अजिबात दिसत नाहीये, जागा कुठेच नाहीये. पुढून असा आणि मागून हा अशा पद्धतीने भरलेला असणार आहे. आणि आपल्याकडे सायझेस काय काय आहेत?
सायझेस आपल्याकडे जे किड्स आहे त्यांची 18 इयर, 18 साईज पासून स्टार्टिंग आहे, म्हणजे 1 इयर पासून स्टार्टिंग आणि मग नंतर मोठ्या लोकांची 36 पासून 8XL पर्यंत आपल्याकडे असतात.
36 म्हणजे मीडियम असेल, स्मॉल आहे, राईट.
36 स्मॉल, स्मॉल पासून 8XL.
8XL पर्यंत. वाव. सो समज मला हा एक कुर्ता आवडलाय, सो ह्याच्यामध्ये मला 8XL ही मिळेल की कसं काय असेल?
नाही, 8XL मध्ये मग 4XL पासून जे पॅटर्न्स आहे, फॅब्रिक्स आहेत, ते वेगळे रेंजमध्ये आणि वेगळे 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 असतात कुर्तीज.
अच्छा, ओ ओके. सो मला त्यातलं पण एखादं कुर्ता दाखवशील जे 4XL 5XL मध्ये असेल?
हा,
आपण एक अंदाज देऊयात ऑडियन्सला.
4XL 5 म्हणजे असा तुम्हाला सेट भेटणार 4XL मध्ये पण.
वा, सो फुल सेट आहे हा मसलीन मध्ये, खूप सुंदर.
हा सेट आहे, फुल सेट आहे, मसलिन फॅब्रिक, मसलिन फॅब्रिक आहे,
इवन ह्याच्या तुम्ही जर शोल्डर बघितले तर ह्याला सुद्धा खूप हेवी work केलं गेलंय.
3D
किती मस्त वाटतंय हे आणि खूप भरलेलं आहे. This is super pretty. आणि त्याच्यासोबतची ही पॅन्ट आहे ना, बॉटम.
बॉटम.
सो बॉटमला पण तुम्ही बघितलं तर खालती तुम्हाला 3D work केलेलं दिसेल. आणि महत्वाचं, बॉटमला तुम्हाला इलॅस्टिक आहे प्लस not पण आहे. सो इन केस इलॅस्टिक कधी लूज झाली किंवा काय तरी तुम्ही नॉट सोबत हे यूज करू शकता. बऱ्याचदा असं होतं की इलॅस्टिक खराब झालं तर आता त्या बॉटमचा उपयोग नाही, पण असं याच्या बाबतीत होणार नाही.
हा पण चंदेरी सिल्क मध्ये आहे सेट, याच्यात पण तुम्हाला 4XL भेटणार.
चंदेरी सिल्क याच्यामध्ये 4XL to 8XL मिळेल,
नाही, याच्यात तुम्हाला मीडियम टू 4XL भेटणार, 4XL भेटणार
मीडियम टू 4XL. Okay. तर मंडळी, कुठल्या आउटफिटमध्ये तुमची साईज तुम्हाला मिळणार आहे ते जर ऑर्डर करायचं असेल तर ते ऑल ओव्हर इंडिया शिप करतात, वर्ल्ड वाईड पण आहे, राईट?
वर्ल्ड वाईड.
आणि आपल्याकडे ऑनलाईनची सर्व्हिस कशी आहे? म्हणजे आपण ओके
आमचा वेबसाईट आहे www.alfazfashion.com, तो त्याच्यावरून तुम्ही डायरेक्ट ऑर्डर प्लेस करू शकतात.
ओके,
नाही तुम्हाला समजलं तर तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात आम्हाला.
ग्रेट. त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे आणि त्यांचा इंस्टाग्राम हँडल पण आहे, त्याचा पण मी मेन्शन करीन स्क्रीनवर, तुम्ही जाऊन इंस्टाग्रामवरती अकाउंट चेक करू शकता. आणि महत्वाचं की COD available आहे, म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे फक्त भारतात, ओनली इन इंडिया.
COD पण अवेलेबल आहे. हा, इंडियामध्ये.
हे नोट डाऊन करून घ्या तुम्ही. हे खूप सुंदर दिसतंय, व्हेरी नाईस. सो असं असतं ना की हेवी chikankari, नॉर्मल chikankari तर आपण नेहमी युज करतो, पण जरा हेवी थोडं प्रीमियम रेंज हवाय तर I think it is a very good option. आणि साईजेस बघा 8XL पर्यंत, म्हणजे कमाल आहे. हे एवढी व्हरायटी ते लोक ठेवतायत, किती मस्त.
असा हा पण सेट आहे हेवी मध्ये, विस्कोस फॅब्रिकवर आहे.
वाव, हे ऍक्च्युली सगळे अशा पद्धतीचे कलर्स आणि अशा पद्धतीचे वर्क मोस्टली सेलिब्रिटीज यूज करताना दिसतात आणि हे खूप छान दिसतं. सो समोरून पण तुम्ही बघू शकता, त्याला गळ्याच्या इथे पण फिनिशिंग खूप छान करण्यात आली आहे आणि त्याची ही बॉटम आहे. सो बॉटमला तुम्हाला पॉकेट सुद्धा देण्यात आलेले आहेत, हे महत्वाचं. This is pretty ना, छान दिसतंय, कलर मस्त आहे.
हा पण फक्त kurta, only kurta.
Only kurta.
हा,
Oh nice. So बऱ्याच जणांचं असं असतं की आम्हाला chikankari वापरायचं पण त्याच्यावरचा थ्रेड पण सेम कलरचा हवा, त्याच्यावरती व्हाईट नको, राईट?
टोन टू टोन.
सो हे त्याच रंगाचा थ्रेड वापरून त्याला काम करण्यात आलंय. आणि अगेन हे ड्युअल शेड मध्ये आहे, वरती लाईटर शेड आणि खालती डार्कर शेड मध्ये अवेलेबल आहे. आणि हे मागून अशा पद्धतीचं दिसेल. मस्त
हा पण एक आहे मोडाल सॅटन फॅब्रिकवर.
मोडाल सॅटिन, पण ह्याचे स्लीव्ह बघा ना किती सुंदर आहेत. सो खूप सुंदर आणि अगेन मटेरियल खूपच जास्त सॉफ्ट आहे. मोडाल म्हटलं तर त्याचं सॉफ्टनेस चांगलं असतं आणि मेन म्हणजे मोडाल हा फॅब्रिक ना मोडाल सॅटिन आहे.
सॅटन, हा मोडाल सॅटन. हा.
ओके, मेन हा फॅब्रिक श्रिंक होत नाही, त्यामुळे तुम्ही कसंही रफ अँड टफ यूज करू शकता. हे एवढं सुंदर असतं. This is very nice. समोरून पण बघा किती भरलेलं आहे. ग्रेट. हे एखाद दोन दाखवशील ना मला, हे जे प्रिंट मध्ये शॉर्ट कुर्तीज आहेत का ते?
हा शॉर्ट कुर्तीज.
ओके.
हे बघा,
वाव, मल फॅब्रिक, मोस्ट ब्रीदेबल अँड हलका फुलका फॅब्रिक.
मलमल फॅब्रिकवर आहे.
हे तुम्ही जीन्स वरती वगैरे स्टाईल करू शकता.
हे डेली वेअर साठी मलमल मध्ये same 3D work, full 3D work.
wow, 3D work मध्ये हे. सो या ऍक्च्युली यांच्याकडे प्रोडक्ट्स एवढे आहेत ना की प्रत्येकाची प्राइस रेंज आम्ही नाही सांगू शकणार, कारण की मग तुम्ही कन्फ्युज होऊन जाणार. त्याच्यापेक्षा तुम्हाला जे आवडतंय त्याचा स्क्रीनशॉट काढा, त्यांना संपर्क साधा किंवा तर वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि मग तुमची साईज त्या आउटफिटमध्ये आहे की नाही तेही तुम्हाला तिथे इझिली समजेल. हे थोडंसं लॉंग मध्ये आहे ना, अनारकली फ्रॉक टाईप आहे, म्हणजे शॉर्ट फ्रॉक म्हणून पण युज केला जाऊ शकतो किंवा तर तुम्हाला ह्याच्या खालती एखादी जीन्स किंवा तर पॅन्ट युज करायची असेल तर तीही केली जाऊ शकते.
हा पण लॉंग. हा.
मागून पण किती छान भरलेलं आहे बघा.
हा पण अंगरखा स्टाईल मध्ये, frock style.
Wow, angrakha frock style हे फंक्शन साठी युज करू शकता, कॉज याच्यावरती किती क्लास वाटतंय, मस्त वाटतंय ना हे.
याचे स्लीव्स बघू शकता तुम्ही, एकदम डिझायनर.
सही आहे, व्हेरी नाईस.
हे पण डेली वेअर साठी सेम मोडाल फॅब्रिक मध्ये tone to tone.
Modal fabric मध्ये खूप सुंदर वाटतंय हे
अशी ट्युनिक, म्हणजे जास्त शॉर्ट पण नाही आणि लॉंग पण नाही.
आणि जास्त लॉंग पण नाही. वा, सुंदर. आणि हे डिजिटल प्रिंट मध्ये आहेत का हे?
हा शर्ट आहे, प्रिंटेड शर्ट, रेऑन.
अच्छा, वाव, प्रिंटेड शर्ट पण मिळतोय chikankari मध्ये, हे मला आज कळालंय. हे किती सुंदर आहे, मस्त वाटतंय. सो हे जे ऑफिस गोईंग आहे ते घालू शकता, ह्याच्यावरती तुम्ही ब्लेझर घातलं तरी तुमचा लुक खूप छान होईल.
हे पण आहे मग ट्युनिक सारखंच मसलिन फॅब्रिक, याच्यात कलर आहे.
वा, सो हे बघा किती कलेक्शन आहे. वा, सो कुठे फिरायला वगैरे जाणार असाल, कम्फर्टेबल आउटफिट शोधताय जीन्स वरती घालायला वगैरे, तर असे काही आउटफिट्स घेऊ शकता. ग्रेट. इथे हे सगळे सेट आहेत का?
हा सेट्स आहे, कुर्ती आहे, सगळी वेगवेगळी तुम्हाला पॅटर्न भेटणार. हे प्लाझो सेट आहे.
ओ नाईस. सो हे बघा, हे प्लाझो सेट आहे आणि अगेन किती मोठा प्लाझो आहे, त्यामुळे सुटसुटीत ज्यांना वापरायला आवडतं त्यांच्यासाठी a good to go option.
बरंच कलेक्शन आहे मंडळी, तुम्ही स्टोअरला भेट दिली तर तुम्हाला अजून व्हरायटी बघता येऊ शकते.
हा अफगाणी सेट आहे.
अफगाणी सेट, ओके. ओ येस, याची पॅन्ट बघा, याची पॅन्ट तुम्हाला अफगाणी स्टाईल मध्ये आहे ती दिसेल. This is like very very pretty आणि मटेरियल अगेन सॉफ्ट आहे, मस्त. बरंच कलेक्शन आहे. तुम्ही स्टोअरला भेट दिली तर बघा इथे रॅकमध्ये पण बरंच कलेक्शन त्यांनी ठेवलंय, पण जेव्हा तुम्हाला स्टोअरला भेट देता येईल तेव्हा तुम्हाला अजून कलेक्शन बघता येणार आहे. Oh, this is like 3 piece set.
new
अरे वा.
शरारा विथ दुपट्टा, डिझायनर पीस आहे हा पण.
सो ज्यांना, अरे वा, सो हे बघा असा टॉप मिळेल आणि ही अशी ओढणी आहे त्याच्यासोबत आणि अशा पद्धतीची पॅन्ट तुम्हाला मिळणार आहे. आणि हे ह्याचं गरारा सेट टाईप आहे, राईट?
हा.
वाव. सो ज्यांना वेडिंगला वगैरे असं काही घालून जायचंय त्यांच्यासाठी पण परफेक्ट ऑप्शन आहे. ज्यांना साडी वगैरे नाही नेसायची आहे तर त्या मुलींसाठी a very good to go option. आणि हे समोरून बघा, समोरून तुम्हाला असं मिडलला कट येणार आहे त्याच्या, खूप छान वाटतंय, मस्त. This is nice. आणि हे पण खूप छान आहे, green 3 piece set.
हो, हा पण 3 पीस सेट आहे. हा पण दुपट्टा सब ombre, full ombre, palazzo kurta येणार आणि दुपट्टा येणार.
Okay,
हा पण ऑम्ब्रे शेड मध्ये आहे.
wow. So हे बघा, हे अशा पद्धतीचं येणार आहे पूर्ण. किती क्लास वाटतंय ना, मस्त. सो गिफ्टिंगसाठी गुड ऑप्शन आहे. तुम्हाला स्वतःला chikankari ड्रेस जर घ्यायचा असेल तर मग हे घेऊ शकता तुम्ही, हे खूप सुंदर आहे.
अशा प्रकारचे printed gown.
Printed gown, oh so हे वन पीस आहेत.
हे गाऊन आहे, वन पीस गाऊन सारखं.
सो तुम्ही जर बघितलं तर हे पूर्ण वन पीस आहे. आणि हे बघा, हे ऍक्च्युली माझी हाईट आहे तेवढं प्रॉपर आहे. सो हे तुम्हाला फुल लेंथ मिळणार आहे. आणि मागे मेन म्हणजे ना खालती ह्याला चुण्या आहेत, त्यामुळे हे असं तुम्हाला थोडं फ्रॉक स्टाईल लुक देईल.
हा पण A line kurti, long kurti, Naveen muslin fabric मध्ये आहे.
मसलिन फॅब्रिक मध्ये. ओ my God, हे किती सुंदर आहे. कलर बघा किती छान आहे, हा क्लासी लुक देईल ना घातल्यानंतर. This is nice. आणि मेन ना स्लीव्ह वरती पण बघा किती हेवी काम आहे. म्हणजे युजली chikankari कुर्तीवरती नसतं, पण ह्यांच्या प्रत्येक आउटफिट वरती स्लीव्ह असेल किंवा फ्रंट असेल, प्रत्येक डिझाईन वरती खूप छान काम केलं गेलंय.
हा पण मसलिन फॅब्रिक वर हा मुकेश वर्क केलाय.
ओ सो हे बघा, हे थोडं फेस्टिव्ह किंवा तर फंक्शन लुक देण्यासाठी तुम्हाला इथे वर्क करून देण्यात आलेला आहे. आणि हलका फुलका वर्क आहे, असं नाही की एकदम भरजरी आहे. खूप युनिक कलर्स आहेत ना इकडे. मेन त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे म्हटल्यानंतर ऑफकोर्स त्यांच्याकडे हे सगळे प्रोडक्ट्स मिळणं म्हणजे.
मग हा अनारकली heavy
हो नाईस. black मध्ये खूप लोक, किती मोठा घेर आहे याला. खूप लोकांच्या आवडीचा रंग म्हणजे black colour.
3D back front full 3D work आहे याच्यावर.
वाव. सो हे बघा, मागे पण तेवढंच भरलेलं आहे. मागे ही बॅक साइड आहे तेवढंच भरलेलं आणि पुढून सुद्धा आहे तेवढंच भरलेलं आहे. सुंदर वाटतं ना.
मस्त.
हा पण सेम रेऑन फॅब्रिकवर, ऑफिस वेअर.
रेऑन फॅब्रिक आहे.
हा, ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी.
वा, सुंदर आहे हे पण. कलर्स बघा मंडळी, खूप भारी भारी कलर्स यांच्याकडे आहेत. सो बऱ्याचदा असं होतं ना की माझ्याकडे chikankari मध्ये खूप कलर्स झाले, पण युनिक काय, तर युनिक कलर बरेच आहेत यांच्याकडे. सो ते त्याच्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता.
हे बघ, हा पण एक डिफरंट.
वाव. सो आता वेडिंग सीझन आहे आणि तुम्ही कुठे जाणार असाल मेहंदीला वगैरे तर तेव्हा युज करू शकता. हा फॅब्रिक ऑर्गेन्झा आहे का?
हा Viscose Fabric.
Viscose. Okay okay, this is nice. मस्त वाटतंय, प्रिटी आहे ना हे. सो युजली कॉटनचे वगैरे कुर्ती बरेच असतात, पण वेगळे फॅब्रिकचे कुर्तीज नसतात, मग तेव्हा तुम्ही हे युज करू शकता.
हा पण एक डिफरंट हेवीमध्ये टोन टू टोनमध्ये आहे.
वाव, हा पण सुंदर दिसतोय. क्लास आहे ना हे. आणि मागून पण बघा असं वर्क केलं गेलंय, इथे तुम्ही बघू शकता हे. This is very nice, सही दिसतंय.
हा पण एक मलमल फॅब्रिकमध्ये.
मल फॅब्रिक मध्ये.
थोडं तुम्ही क्लोजअप घेतला तर जरी वर्क आहे याच्यात.
अच्छा, जरी आहे त्याच्यामध्ये. येस. सो हे बघा, हे असे लाईन्स तुम्हाला दिसत आहेत ना, सो हे सिल्वर जरी वापरले गेले त्याच्या आतमध्ये. सुंदर, खूप कमाल कलेक्शन आहे इकडे.
हा पण हे पण असा सेट आहे फुल.
Set, oh nice. So again ह्याच्या बॉटम वरती हेवी 3D work करण्यात आलाय. 3D म्हणजे तुमच्या लक्षात येईलच की एकही धागा तुम्हाला कुठेही सुट्टा दिसत नाहीये, सगळीकडे तो एकदम भरीव लुक देतोय. It's very nice. आणि मटेरियल खूप छान आहे, कुर्ताही कमाल आहे.
हे कुर्ती.
सो हे बघा, आता ह्याच्यामध्ये डिझाईन कशी आहे तर गळ्याच्या इथे भरलेलं आहे, पण मिडलला थोडं रिकामं, पण खालती बघा किती हेवी वर्क करण्यात आलाय त्याला. ह्याच्यामुळे त्या कुर्त्याचा लुक खूप कमाल होतोय. सुंदर
हा पण एक डेली वेअरसाठी short kurti.
Short kurti daily wear साठी. मंडळी तुम्ही इथे आलात तर तुम्हाला बरंच कलेक्शन बघता येणार आहे.
हा पण थोडा फेस्टिव्ह पार्टी वेअर सारखा.
वाव, पार्टी वेअरच्या हिशोबाने मस्त आहे. आणि अगेन तुम्ही ह्याच्यामध्ये बघू शकता हे वर्क करण्यात आलंय, सुंदर वाटतंय.
ज्यांना फक्त बॉटम पाहिजे म्हणजे असे विस्कोस, हे बॉटम्स आहे.
ओ येस, वाव. सो हे बघा, बॉटमला आतमध्ये अस्तर आहे, तुम्हाला दिसत असेलच, आणि हे खालती तुम्हाला वर्क केलेलं दिसणार आहे,
हे दुसरी पॅटर्न कलीदार पॅटर्न आहे मलमल फॅब्रिक मध्ये.
कळीदार. वाव, म्हणजे हे ऍक्च्युली तुम्हाला गरारा लुक देईल घातल्यानंतर. मस्त. आणि Again soft material,
हे pant. मग हे पॅन्ट,
nice. So हे रेग्युलरली यूज करायला हे असे पॅन्ट्स तुम्ही घेऊ शकता.
ओनली पॅन्ट. हा,
आणि हे बघा किती क्लास वाटतायत, खूप युनिक डिझाईन आहेत ह्याच्यामध्ये. अगेन तुम्हाला इलॅस्टिक आहे प्लस not पण मिळणार आहे. मस्त वाटतंय हे.
असा हा पण एक, हा पण प्लाझो आहे.
हा प्लाझो, ओ येस. सो हे बघा, प्लाझो आहे तर त्याचा लुक बघा किती मोठा आहे. म्हणजे ज्यांना सुटसुटीत वापरायला आवडतं ना त्यांच्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन आहे. मस्त. ऍक्च्युली घातल्यानंतर ते स्कर्ट आहे असे वाईब्स येतील तुम्हाला. Very nice. बरं, इथे buy two get one free असं लिहिलेलं आहे, but only on selected items.
हा
हे महत्वाचं मंडळी, buy two get one free आहे but on selected items. So ह्याच्यावरती तुम्हाला नो एक्सचेंज आहे, नो रिटर्न आहे आणि नो रिफंड आहे. सो काही सिलेक्टेड आयटम्स आहेत ते आपण बघूयात.
जशी हा शॉर्ट कुर्ती आहे, क्रेप सिल्क फॅब्रिकवर आहे.
केप, अच्छा, क्रेप सिल्क वर. आणि महत्वाचं हे बघा, हे ऍक्च्युली chikankariच आहे, ह्याच्यावरती वर्क त्या सेम कलरचं करण्यात आलंय.
क्रेप सिल्क प्रिंटेड, हा वेगवेगळे प्रिंट्स, हा
सो हे थोडे प्रिंटेड आहेत. वा, सो हे असे वेगवेगळे प्रिंट ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहेत.
प्रिंट्स आहे याच्यात.
सुंदर.
तसाच हा शॉर्ट कुर्ती मल फॅब्रिकवर प्रिंटेड हा पण.
वाव, मल फॅब्रिक वरती printed. So buy two get वनच्या ऑफर मध्ये हे तुम्हाला मिळेल.
तसाच हा लॉंग कुर्ती मग प्रिंटेड, हा.
अच्छा, हे लॉंग मध्ये. वा, सो हे लॉंग मध्ये अगेन आतमध्ये तुम्हाला प्रिंट आहे आणि त्याच्यावरती वर्क केलं गेलंय.
मग हा लॉंग कुर्ती सेम मोडाल फॅब्रिकवर.
ओके, वा. सो बघा, हे लिमिटेड कलेक्शन आहे ज्याच्यावरती ही ऑफर सुरू आहे. तर तुम्हाला सुद्धा या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर त्यांना संपर्क साधायला हवाय. सो आता मला लहान मुलांचे आउटफिट्स दाखवशील, राईट?
हो, हा.
ओके, चला लहान मुलांचे आउटफिट्स बघून घेऊयात. सो हे टॉप बॉटम सेट आहे, राईट?
हा, हे फुल सेट आहे चंदेरी फॅब्रिकवर, चंदेरी सिल्क फॅब्रिक, 3D work आहे याच्यावर, प्रिंटेड आहे.
वाव. आणि ह्याच्यामध्ये साइजेस काय काय मिळतात आपल्याकडे?
दोन सेम 38 to 46.
Okay, खूप सुंदर. सो हे दोन कलर्स आम्ही तुम्हाला दाखवतोय. सो अंगरखा पॅटर्नचा हा कम्प्लीट कुर्ता आहे.
कुर्ता.
ओके, किती क्लास वाटतोय. सो हा अंगरखा पॅटर्न मध्ये आहे कम्प्लीट कुर्ता आणि मध्ये त्याला कट आहे खालती. जर इथे तुम्ही बघितलं तर असं कट येणार आहे.
स्लेट आहे.
सुंदर वाटतंय हे. आणि हे काय आहे?
हे अनारकली आहे हा.
येलो. अच्छा, ओ येस.
हो, जे ब्लॅक वर तुम्ही दाखवलं तसा सेम येलो कलर आहे याच्यावर.
सो हे बघा, हा, ओके. आपल्याकडे प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर रेंज किती असेल?
कलर्स आहे 4 ते 5 कलर आहे.
येतात. Okay, great. आणि लहान मुलांचे आउटफिट सांगशील आता?
लहान, हा हे लहान मुलांचं आहे, नवीन पॅटर्नच आलाय, हा सेट आहे फुल.
वाव. सो हा तुम्हाला कट वेगळा दिसू शकतोय आणि खूप सुंदर आहे हे, मस्त. आणि 1 वर्षापासून मुलींचे आउटफिट्स आहेत आपल्याकडे, राईट?
हा पण आहे स्टार्टिंग, हा.
वा, मस्त. सो हे खूप लिमिटेड कलेक्शन आम्ही दाखवतोय. बाकी त्यांच्या रॅकमध्ये पण बरंच कलेक्शन ठेवलेलं आहे. तुम्ही जेव्हा स्टोअरला भेट देणार तेव्हा तुमच्या लक्षात येईलच. हा एक आणखीन एक पॅटर्न आहे ना इकडे. This is also very pretty.
हो, नवीन Pattern, हा पण सेम अंगरखा पॅटर्न सारखा आहे.
अच्छा, अंगरखा पॅटर्न आणि खालती तशी बॉटम त्याला.
बॉटम.
This is very nice. हे ऍक्च्युली कोणाचा बर्थडे वगैरे असेल तर त्या लहान मुलीला गिफ्ट देण्यासाठी एक परफेक्ट ऑप्शन असू शकतं, कारण की फ्रॉक आणि बाकी खेळणी तर सगळेच देतात, पण काही युनिक तर असं काही देऊ शकता. मस्त. बरं, आता मला सांगशील की स्टोअरचं टायमिंग काय आपल्या?
स्टोरचा सकाळी 11 ते 8:30.
सकाळी 11 ते रात्री 8:30, all Days open आहे.
ऑल डेज ओपन, हा All days open.
आणि ऑनलाईन जेव्हा ऑर्डर करतील कोणी व्हॉट्सअपवर किंवा काही किंवा फोन करतील, तर तेव्हा त्याची ऑर्डर प्लेस करायची टायमिंग काय असेल?
हां, असं काय नाही, कधी पण.
अवेलेबल आहे?
हां, ते कधी पण.
वाव, मस्त. आणि समज मी आज एखादं प्रोडक्ट मागवलं, I am from Pune, तर Versova Andheri एरियापासून ते पुणे, म्हणजे हा प्रोडक्ट मला घरी कधीपर्यंत मिळेल?
3 to 4 working डेजवर तुम्हाला ते प्रोडक्ट भेटणार.
ओ नाईस.
जेव्हा तुम्ही ऑर्डर करणार, नेक्स्ट डे डिस्पॅच होणार, मग 3 to 4 working डेजवर तुम्हाला ते प्रोडक्ट भेटणार, डिलिव्हर होणार.
डिलिव्हर होणार. मस्त, म्हणजे ही खूप क्विक सर्व्हिस आहे. आणि मेन म्हणजे अच्छा,
आणि फ्री डिलिव्हरी आहे आमचं. सीओडी पण ऑप्शन अवेलेबल आहे.
free delivery in Maharashtra or in India?
In Maharashtra, India, in India.
In India. वा, तर वर्ल्ड वाईड तर ऑफकोर्स त्यांचे प्रोडक्ट जातात, पण म्हणजे हे नोट डाऊन करा की सीओडी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे, प्लस फ्री शिपिंग आहे अक्रॉस इंडिया. पण जेव्हा तुम्ही भारताच्या बाहेर इतर कोणत्या देशातनं ऑर्डर करत असाल तर तुम्हाला शिपिंग चार्जेस मोजावे लागू शकतात. तर बघितलं तुम्ही की खूप प्रीमियम रेंजचे कुर्तीज आज आम्ही तुम्हाला दाखवले. मेन लखनौ मध्ये यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्यामुळे ह्यांच्याकडे तुम्हाला डिरेक्ट मॅन्युफॅक्चरर टू कस्टमर असं तुम्हाला सगळे प्रोडक्ट्स आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. chikankari मध्ये कॉटन व्यतिरिक्त काय, तर हे सगळं तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न होता. आणि thank you so much Aradhana, खूप छान Products तिने दाखवलेत.
Yeah, welcome.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा Alfaz chikankari kurti या स्टोअरला भेट देऊ शकता. मंडळी, तुम्हाला इथे यायचं असेल तर Address सांगतेय. आता मी आहे कुठे, तर Versova या एरियामध्ये, Andheri च्या जवळ आहे. एक्झॅक्टली यायचं झालं तर तुम्ही Versova मेट्रो स्टेशन पासून ऑटो घेऊ शकता, किंवा तर यायचं असेल डिरेक्टली गाडीने तर तुम्हाला Alfaz Chikankari असं गुगल मॅपवर टाकलं तरीही Address सापडू शकतंय. आता कम्प्लीट Address सांगते तुम्हाला. आता मी आहे Versova मध्ये, यारी रोड नावाचा हा जो रोड आहे त्या रोडवरती ZA tower नावाची एक बिल्डिंग आहे, त्याच्या ग्राउंड फ्लोअरला शॉप नंबर 3 आहे Alfaz Chikankari. आणखीन एक महत्वाचा लँडमार्क सांगायचं झालं तर अपोजिटला आचल सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या अगदीच अपोजिट साईडला तुम्हाला ZA tower ground फ्लोअरला Alfaz Chikankari असं स्टोअर बघायला मिळणार आहे. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching.